नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली चाळीस क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली चाळीस क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाली तीन क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर तीन हजार सातशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंच्याण्णव रुपये जात आहे काबुली हरभरा. पुढील बाजार समिती अकोला अवकाली दोनशे दहा क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पंधरा रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली दोनशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर चार हजार सातशे रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये.